वर्धापन दिनानिमित्त selu येथे आरोग्य शिबीर संपन्न. प्रतिवर्षाप्रमाणे तीन डिसेंबर रोजी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त selu पत्रकार संघ व selu उपजिल्हा रुग्णालयाच्या संयुक्त विद्यमाने आज दुपारी एक वाजता पत्रकार, दिव्यांग, पोलीस कर्मचारी व त्यांच्या कुटुंबाची आरोग्य तपासणी, ज्यामध्ये बी पी व सर्व प्रकारच्या रक्त तपासणी, ई सी जी, थायरॉईड तपासणी व अशा अनेक प्रकारच्या तपासण्या करण्यात आल्या. यावेळी बोलताना डॉक्टर जनार्दन गोळेगावकर यांनी पत्रकार व पोलीस यांच्या धकाधकीच्या जीवनात हे सर्व यांच्या शरीराकडे लक्ष देत नसल्यामुळे यावेळी पत्रकार संघाने हे आरोग्य शिबीर घेतले, याबद्दल पत्रकार संघाचे कौतुक करण्यात आले. यावेळी ग्रामीण रुग्णालयातील सर्व डॉक्टर, कर्मचारी यांचे शाल श्रीफल देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी selu पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी पत्रकार, पोलीस कर्मचारी असे वेळोवेळी आपल्या शरीराची आरोग्य तपासणी करावी, यामुळे आपले जीवन सदृष्ट व निरोगी राहील असे सांगितले. यावेळी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष लक्ष्मण बागल, अधीक्षक डॉक्टर जनार्दन गोळेगावकर, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, डॉक्टर विकास चव्हाण, डॉक्टर संजय मस्के, डॉक्टर संतोष देशमुख, डॉक्टर गणेश मुगळे, डॉक्टर आलिश बुरेवार, बेबीताई गिरी, आरती गवई, सायमा खानम, संगीता वानखेडे, पत्रकार संघाचे डिजिटल मीडियाचे अध्यक्ष सतीश आकात, सचिव मोहसिन मामू, जिल्हा उपाध्यक्ष कांचन कोरडे, निशार पठाण, शिवाजी शिंदे, अब्रार बेग, संदीप वरकड, जावेद कुरेशी, दीपक जडे आणि दिव्यांग बांधवांची उपस्थिती होती. प्रथम पत्रकारांचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रास्ताविक मोहम्मद इलियास व सूत्रसंचालन पठाण निसार खान तर आभार प्रदर्शन सचिव शेख मोहसिन अहमद यांनी मानले. यावेळी सर्व पत्रकार, दिव्यांग बंधू, उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी, परिचारिका व कर्मचारी उपस्थित होते. सह्याद्री वाहिनीसह सतीश आकात, selu.